नमस्कार. राज्यात पुन्हा एकदा पावसाची मोठी सक्रियता या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे आत्ता देखील तुरळक प्रमाणात पाऊस चाललेला आहे आणि काही तासांमध्ये येत्या 72 तासांमध्येच मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच की हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नुकताच नवीन हवामान अंदाज जाहीर केलेला आहे. त्यांच्या हवामान अंदाजानुसार त्यांनी सांगितलेले आहे की राज्यामध्ये 8 ऑगस्टपासनं ते 18 ऑगस्टपर्यंत अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. 8 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट अतिशय जोरदार पावसाचे हे 10 ते 12 दिवस असतील. या ठिकाणी जे आहे अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल. ज्या भागामध्ये आत्तापर्यंत पावसाची सक्रियता ही कमी होती त्या भागामध्ये देखील अतिशय जोराचा हा पाऊस त्या ठिकाणी असेल. यामध्ये जे आहे राज्यातील 6, 7, 8 या तारखांदरम्यान विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी पाऊस असेल. मात्र पावसाची सक्रियता या तारखेंमध्ये जास्त नसणार आहे. मात्र 8 तारखेपासून पावसाला खरी सुरुवात त्या ठिकाणी होईल. 8 तारखेपासून ते 11 तारीखपर्यंत थोडा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील, म्हणजे काही भागात पाऊस पडेल तर काही भागात पाऊस पडणार नाही. मात्र 11पासनं ते 18 तारीखपर्यंत 18 ऑगस्टपर्यंत पावसाची जी सक्रियता आहे ती सार्वत्रिक अशा प्रकारची असणार आहे. सार्वत्रिक संपूर्ण राज्यामध्ये ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये आपण संपूर्ण त्या ठिकाणी अपडेट जाणून घेणार आहे. कोणत्या भागामध्ये नेमका कशा प्रकारचा पाऊस राहील, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या तारखेला पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान खात्याने देखील नवीन अपडेट त्या ठिकाणी दिलेली आहे. हवामान खात्याची अपडेट देखील सविस्तरपणे आपण बघणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नुकताच जो नवीन हवामान अंदाज आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 8 ऑगस्टपासनं पुन्हा एकदा मुसळधार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. पावसाची सक्रियता ज्या भागामध्ये कमी आहे, म्हणजेच की पश्चिम विदर्भाचा जर विचार केला, पश्चिम विदर्भामध्ये आत्तापर्यंत देखील पावसाची सक्रियता त्या ठिकाणी नाही आहे. पावसाअभावी जे आहे त्या ठिकाणी पिकांची त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी हानी होत आहे. त्याच्यामुळं या भागामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती 8 ते 18 ऑगस्टच्या दरम्यान वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही थोडी दिलासादायक बातमी त्या ठिकाणी आहे.
यामध्ये आपण आता एकेका भाग बघणार आहे. यामध्ये जर आपण एक एक भाग बघितला तर त्यामध्ये विदर्भ सर्वात अगोदर येतो. विदर्भामध्ये देखील दोन भाग, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. तर त्यामधला पूर्व विदर्भ जो आहे त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, त्याच्यानंतर वणी, शिवनी, वरोरा हा जो संपूर्ण परिसर येतो पूर्व विदर्भाचा, या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला 9-10 दरम्यान जे आहे काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाची अशी बघायला मिळेल. त्याच्यानंतर जे आहे 13 तारखेपासनं ते 16 तारीखपर्यंत अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार पावसाची संततधार या भागामध्ये असणार आहे. संपूर्ण ढगाळ वातावरण सक्रिय असेल व जोरदार असा प्रकारचा पाऊस असणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो 10 ते 11 तारखेच्या नंतर त्या ठिकाणी सुरू होईल आणि 18 ते 19 ऑगस्टपर्यंत ही पावसाची सक्रियता या भागामध्ये असेल. अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पश्चिम विदर्भामध्ये देखील बरसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये जी पावसाची सक्रियता आहे ती आपल्याला 9-10 दरम्यान जी आहे काही भागांमध्ये बघायला मिळेल, काही भागांमध्ये मुसळधार देखील पाऊस होईल, मात्र काही भागांमध्येच ही पावसाची सक्रियता असेल, संपूर्ण भागात नसणार आहे. आणि त्याच्यानंतर 12-13पासनं अतिशय जोरदार पावसाला, सार्वत्रिक अशा प्रकारच्या पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होताना आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये मात्र 7, 8, 9, 10, 11 या तारखांदरम्यान देखील पावसाची सक्रियता जी आहे ती कायम असणार आहे. अनेक भागांमध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस असेल आणि 11 तारखेनंतर त्या ठिकाणी कंटिन्यू सततधार पावसाची बघायला मिळेल. अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल ढगाळ वातावरणासह. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये देखील मुसळधार पाऊस जो आहे तो 8 ते 18 ऑगस्ट दरम्यान होईल. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी अलर्टसुद्धा देण्यात येतील, कारण कमी दाबाचा सर्वात अधिक पट्टा जो आहे तो या भागांमध्येच त्या ठिकाणी तीव्रपणे सक्रिय असणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला 13-14पासनं त्या ठिकाणी बघायला मिळेल. 11-12 दरम्यान जे आहे काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील तर काही भागांमध्ये रिमझिम, मात्र 13-14पासनं मोठ्या पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये आपल्याला पावसाची मोठी सक्रियता 12 ऑगस्टपासनं बघायला मिळेल. अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर पूर्वेकडील जो भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा त्याच्यामध्ये आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला 12 ऑगस्ट नंतर बघायला मिळेल. 12 ऑगस्ट नंतर मोठा पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. 12 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दरम्यान मोठा पाऊस या भागामध्ये होईल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये जे आहे 8 ते 18 ऑगस्ट दरम्यान अतिशय जोरदार पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. संपूर्ण ढगाळ वातावरण सक्रिय असेल व विजेच्या कडकडाटासह ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. तर संपूर्ण अपडेट जी आहे ती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. ही पावसाची अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
पाणी वाढलं म्हणजे पाण्यात गोळ आलं. पहिले पाणी इकडे नव्हतं आणि पाणी आता लहर आहे बाय, लाटा वाढल्या, पाणी वाढवलं.
चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत.
टायर आहे वाटतं हे पाय तू, पाणी इकडे येऊ डायरेक्ट.
तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.